मुळाचा नमिला गण मी श्री मुळारंभाचा, आधी मुळाचा नमिला गण मी श्री मुळारंभाचा, आजही पहिला मान गणाला श्री आरंभाचा. साज हा तुऱ्याचा सजलाय आज, त्यातही नाचती हो गणराज. साज हा तुऱ्याचा सजलाय आज, त्यातही नाचती हो. बुवांची चाल दिली मी, पूर्व परीक्षा पास झालो. आता बुवा तुमचा पेपर, तुम्ही शाप नापास व्हायचा नाही, काटाव पास, काटाव तरी पास व्हा. आमच्या जमान्यात एक शब्द होता, PR pass व्हा, PR pass. हे तुमच्याकडे होता काय रे? आयला मी लय म्हातारा म्हणजे. तर माझे गवळण आहे, त्या चालीवरती गण गातोय. बघा, हा पवित्र साज आहे, इथे कोणाला काय बोलायचं नाही. बघा, वैयक्तिक आयुष्यात माणसानं काही करावं, व्यसन करावं, छंद करावा, काही करावं, हे एकदा सजलं, ढोलकी आली म्हणजे शिवाचं डमरू आलं, झांज आला म्हणजे बाप्पाच्या पायातला घुंगरू आलं. आणि हे जे आठ जण आहेत, हे आठ पोरं जरी वाटले असेल तर गणपतीचा अवतार आहे, ते अष्टगण आहे. कारण शक्तीतुरा, कलगीतुरा हा बाप्पाचाच खेळ आहे. बाप्पाचं नाचणं म्हणजे शक्तीतुरा, मग त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे. तुम्ही फार गुणी शाहीर आहे, तुम्हाला काय मला वाईट बोलायचं नाही, तुम्हाला समजत असेल मला काय म्हणायचं. मी गण इथं गातोय, त्या गणाचा भाग तुम्ही द्यायचा, चालीचा पण भाग द्यायचा. चाल माझीच आहे, कुठली ऐकवतो. सोडून घागर पाणवठ्यावर आले मी वृंदावनी. आता पण पहिलं, आता नळ आलं घरात, नाही तर बावीवर पहिलं कांडणा घेऊन, हांड घेऊन, हा हांड्याच्या नावाखाली मग डिंब डिंब. तर तिथपासून आलाय, तिथपासून आलाय. प्रेम आहे हा, प्रेम आहे, प्रेम आहे. सोडून घागर पाणवठ्यावर आले मी वृंदावनी, काय म्हणतील रे काना सख्या माझ्या साऱ्या जणी. तो गण, तो विषय गातोय, लक्षात सुद्धा. झांज ढोलकी, बघा, अरे झांज ढोलकी होते बोलकी, झांज ढोलकी होते बोलकी, मग डुलती सारे जण. गण ठेवतोय तुमच्या समोर, लाल टोपी, शिरगोळी, कुंकू कुंकू.
या कुकूचा म्हणू. अरे नेमका सोमवार आला गटा आपल्या ह्याला काय रे गौरी हवस येतो माझ्या थोडं गटारी आली. या समोर असलं बुवा की आलं की असं काहीतरी होतं. तर ऐका, सोमवार आला, आता उद्या गौरी पूजन त्याच दिवशी या कुकूचा उडवणार आहे. मला म्हणतात बुवांची पांढरी टोपी माझी लाल टोपी. मग आणि म्हणतात बुवा म्हणतील मी टोपी घालायला शिकवली. अरे छातीला बोट लावून सांगतो मी त्यांना शिकवली टोपी. यांच्याबरोबरच्या माझ्या 5 वर्षापासूनच्या बाऱ्या बघा, तवा डोक्यावर कॅस होत, आता गेलं हळूहळू. आता बघा दुसऱ्या वरला काढून दाखवते, पण गेलेलं आहे 80% जीएसटी गेलेले आहे. एवढी काय 80% जीएसटी गेले. मोरे सामने खडा लांबोरे आज जो लय माझ्या आहे. तर आणि आणि बघा तरी गंमत, मी काय वाईट बोललो? खोटं बोलायचं नाही. झांज ढोलकी होते बोलकी डुलती सारे जण, साज संगीत बाज रंगीत आलं भरून मन, माझा तुऱ्याचा सजलाय साज त्यात नाचती हे अष्टगण. अरे माझा तुऱ्याचा सजलाय साज त्यात नाचती अष्टगण. झांज ढोलकी होते बोलकी डुलती सारे जण, साज संगीत बाज रंगीत आल भरून मन, माझा तुऱ्याचा सजलाय साज त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज त्यात नाचती अष्टगण.
माझा तुऱ्याचा सजलाय साज त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज त्यात नाचती अष्टगण.
पायी ऋणझुण वाजे छुन छुन गण करी नर्तना, पाहून नृत्य कुतूहल करती कैलासी शिवगण.
कैलासी शिवगण, कैलासी शिवगण.
डमरू वाजे कैलास साजे हरवले तन मन, डमरू वाजे कैलास साजे हरवले तन मन, माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
विद्या आणि देवकलेचा वाचन गायन करी, वादक नर्तक कवी कुळाचा ताल असा तो धरी.
ताल असा तो धरी, ताल असा तो धरी.
साऱ्या जणांच्या कैक गुणांच्या, साऱ्या जणांच्या कैक गणांच्या गणपती समंदर. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
आज ढोलकी होते बोलकी झुलती सारे जण, साज संगीत बाज रंगीत आलं वरून मन.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझ्या तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण.
माझा तुऱ्याचा सजलाय साज, त्यात नाचती अष्टगण. आवडला असेल तर टाळ्या वाजवायच्या.